आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सीमा सुरक्षा दल आज आपला साठावा वर्धापन दिन साजरा करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सीमा सुरक्षा दलाच्या कामगिरीचं कौतुक करत वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हे दल म्हणजे धैर्य, समर्पण आणि सामान्य असामान्य सेवेचं प्रतीक असून या दलाची दक्षता आणि शौर्यानं आपल्या देशाच्या सुरक्षिततेत कायमच महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे, असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. जबरदस्तीने होणारं धर्मांतर रोखण्यासाठी धर्मांतर विरोधी विधेयकाच्या मसुद्याला राजस्थान मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून राजस्थान बेकायदेशीर धर्मांतर बंदी विधेयक दोन हजार चोवीस या नावाचं हे विधेयक आता राजस्थान विधानसभेच्या आगामी विधान अधिवेशनात मांडलं जाणार आहे. अमेरिकेत कथित लाचखोरी प्रकरणी केल्या गेलेल्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचा दावा उद्योगपती गौतम अदानी यांनी केला आहे. जयपूर इथं आयोजित एका पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. आपल्या कंपनीने कोणत्याही प्रकारे नियमांचं उल्लंघन केलेलं नसून अशा प्रकारचे आरोप होण्याची ही पहिली वेळ नाही, असं अदानी यावेळी म्हणाले. तेलंगणात मुलुगू जिल्ह्यात आज सकाळी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत किमान सात जहाल नक्षलवादी ठार झाले. या नक्षल्यांमध्ये राज्य समितीचा सचिव भद्रू उर्फ पपण्णा हा विजा हा विजापूरचा असून इतर दोन राज्य समिती सदस्यांचा समावेश आहे. पोलिसांचे खबरे असल्याचं सांगून त्यांनी दोन आदिवासींना ठार मारल्यानंतर काही वेळातच ही चकमक झाली. बांगलादेशमधील हंगामी सरकार देशातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात अपयशी ठरल्याबद्दल तिथल्या प्रमुख व्यावसायिकांनी चिंता व्यक्त केली आहे. ढाका चेंबर ऑफ कॉमर्सद्वारे आयोजित एका व्यवसाय परिषदेत बोलताना या प्रमुखांनी सांगितलं की बांगलादेशातील अस्थिर परिस्थिती अशीच कायम राहिली तर अर्थव्यवस्था स्थिर राखणं अवघड होईल. अमेरिकेच्या एफ बी आय अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या गुप्तचर यंत्रणेच्या प्रमुखपदी भारतीय वंशाचे काश पटेल यांची नियुक्ती झाली आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही नियुक्ती केली आहे. संदेश सेवांचा गैरवापर रोखण्याच्या उद्देशानं व्यावसायिक संदेश पाठवणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायनं लागू केलेल्या उपाययोजनांचा परिणाम दिसून येत आहे. त्यानुसार सत्तावीस हजाराहून अधिक प्रमुख संस्थांनी संबंधित प्रवेश प्रदात्यांकडे त्यांच्या प्रमुख संदेश साखळ्यांची नोंदणी केली असून पुढील नोंदणी देखील वेगानं होत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.